नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाय सी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जिंकले तब्बल एकवीस मेडल. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अस्पी विद्यालय उचाट या ठिकाणी पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय स्कु- कुस्ती स्पर्धेमध्ये वाय वाय सी स्कूल कुडूस शाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय दैदिप्यमान कामगिरी करत आपल्या मेहनतीच्या, कौशल्याच्या आणि शाळेच्या अचूक मार्गदर्शनाच्या जोरावर तब्बल चौदा गोल्ड मेडल आणि सात सिल्वर मेडल जिंकले आहेत. या स्पर्धेमध्ये पालघर जिल्ह्यातील सर्व शाळा सहभागी झाल्या होत्या. जिल्हा क्रीडा अधिकारी अमृत घाडगे आणि जिल्हा क्रीडा मार्गदर्शक प्रितीश पाटील, वाडा तालुका क्रीडा अधिकारी श्री प्रशांत पारगावकर, तलासी तालुका क्रीडा अधिकारी मारुती थोरात, अस्पी हायस्कूलचे प्राचार्य श्री अनिल भोईर आणि वाय वाय सी इंग्लिश स्कूलचे चेअरमॅन मिलिंद चौधरी हे बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे होते. पालक आणि नागरिकांकडून विजयी खेळाडू आणि वाय वाय सी स्कूलचे प्रशिक्षक संभाजी घोडविंदे यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. गोल्ड मेडल मिळवणाऱ्या खेळाडूंची नावे पुढीलप्रमाणे. गोल्ड मेडल मिळवणाऱ्या खेळाडूंमध्ये चौदा गटातील आयुषी पाल, राणी शर्मा, प्रिया सिंग, राधा यादव, स्वाती गौंड, राधिका यादव, सुंदरम तिवारी, अनिकेत यादव, चेतन गुंजाळ, तर सतरा वर्षाखालील सनी सिंग, खुशबू मिश्रा, भक्ती चौधरी, इकरा शेख, तन्वी पाटील. तर सिल्वर मेडल मिळवणाऱ्यांमध्ये चौदा गटातील अर्णव पाटील व सरता सतरा वर्ष गटातील विकास कनोजिया, शुभम बेलकर, पवन शर्मा, हार्दिक पाटील, सानिया थोरात, सेजल सिंग. वरील विद्यार्थी, त्यांचे पालक, क्रीडा शिक्षक संभाजी सर तसेच मुख्याध्यापिका अर्चना मेणे यांचे चेअरमॅन मिलिंद चौधरी यांनी आभार व्यक्त केले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.